ना की त्यांनी एका दिवसात आपला निर्णय चेंज करून लगेच दोघांच्या गळ्यामध्ये या ठिकाणी माळ घातली आणि त्यांनी जबाबदारी घेतलेली आहे की भरत शेठ या दोन्हीच्या दोन्ही सीटा निवडून आणायची जबाबदारी आमची सर्वांची असणार आहे. त्याबद्दल देखील मी त्यांचं अभिनंदन व्यक्त करतो. मंडळी, कार्यकर्ता ज्या वेळेला निवडणूक लढत असतो ती निवडणूक लढण्याची मजा असते, त्याच्यापेक्षा निवडणुकीसाठी काय काम करावं ह्याच्याकरता सर्वात जास्त मजा असते. आणि म्हणून ही सर्व मंडळी आज आपले या निवडणुकीमध्ये स्वतः ताकदीने या ठिकाणी उपळ उतरलेले आहेत. आणि मला आनंद वाटतो की आज आमच्या साळुंके वहिनी पण इथं उपस्थित आहेत. थोड्याशा दुरावल्या होत्या मध्ये आमच्याकडून, परंतु त्यांना वाटलं पटलं आणि उमेश काकांना वाटलं की बाबा नाही, आता आपल्याला भरत शेठ आहे की भरत शेठ. मंडळी, आम्ही काय करतो की ज्या वेळेला कुठल्या प्रसंगावरती कुठल्या अडीअडचणीला ज्या वेळेला कोण अडचणी देतो त्यावेळेला त्याच्या पाठीशी उभं राहायचं काम मी भरत शेठ नेहमी करत असतो. आज आपल्या सर्वांच्या नेतृत्वाखाली ज्या वेळेला आमदार साहेबांनी निर्णय घेतला की बाबा शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची आपल्याला युती करायची आहे, आणि त्यावेळेला आम्ही पाच सीट आणि उपनगराध्यक्षपद त्यांना देत होतो, परंतु त्यांनी नाकारलं. आता राष्ट्रवादीची घड्याळासाठी ते विनंती करतायत, परंतु आम्ही जो आमचा शिवधनुष्य आहे त्या धनुष्यबाणावरतीच ठाम आहोत आणि म्हणून आपल्याला येणाऱ्या निवडणुकीवरती धनुष्यबाणाला बटन दाबून त्या तिन्ही उमेदवारांना विजय करायचा. मंडळी, आम्ही काय केलं किंवा आम्ही काय करणार आहोत हे आम्ही सांगण्याकरता या ठिकाणी उभे आहोत. दोन हजार सोळाला आम्ही काय केलं तर तुम्हाला वायफाय दिला, भेटला का नाही वायफाय सर्वांना? नाना नानी पार्क दिलं, ते भेटलं का नाही आपल्या लहान पोरांना खेळायला? त्यानंतर रस्ते केले, गटारात डम्पिंग ग्राउंड संपणार, परत कधी महापूर येणार नाही, ह्या योजना मी केला दोन हजार सोळा साली. तुम्हाला माहिती आहे का नाही? कारण की दोन हजार सोळाला ज्यांना आपण नगराध्यक्ष केला त्यांच्या माध्यमातून ही सगळी कामं झालेली आहेत. आपण पहा मंडळी, तीन वर्षाच्या कारकिर्दीमध्ये भरत शेटनी काय केलं असेल तर पहिली सेवा केली ती आई कोटेश्वरी देवीची कमानी या ठिकाणी उभं करायचं काम भरत शेठ गोगावले यांच्या माध्यमातून या ठिकाणी झालं. छत्रपती शिवाजी महाराजांचा जो चौक आहे त्या चौकामध्ये जे सुशोभीकरण केलं ते भरत शेठ भरत शेठ साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी झालं. चौदार तळ्यावरती जे काम झालं तेही भरत शेठच्या माध्यमातून या ठिकाणी झालं. आता अंडरग्राऊंड ड्रेनेज लाईन या ठिकाणी सुरू आहे, इलेक्ट्रिसिटी या ठिकाणी सुरू आहे, हेही काम भरत शेठच्या माध्यमातून झालेलं आहे, हे कोणी नाकारू शकत नाही. आता मगाशी मी कोणाची तरी पत्रकार परिषद मला दाखवलं कुठेतरी की त्यावेळेला महिला व बाल विकास मंत्री बऱ्याच वर्षांनी महाडमध्ये आल्या, अडीच वर्ष होतं पालकमंत्री, परंतु मला आठवत नाही की महाड शहरासाठी कधी काय दिलंय. परंतु आता आलेत आणि सांगतायत आम्ही पन्नास टक्के कर घरपट्टी तुमची माफ करू. मग पंचवीस वर्ष काय गोट्या खेळत होते का काय?
पंचवीस वर्ष तुम्ही जनतेला काय दिलं हे तर जनतेचं म्हणणं ऐकून घ्या. एक तरी माझा शिवसैनिक किंवा एक तरी कार्यकर्ता असा बोलला पाहिजे की राष्ट्रवादी काँग्रेस आता कुठल्या पक्षाचं नाव घेऊ, पाच पाच पक्ष झालेत, मला समजा नगराध्यक्ष कुठल्या कारकिर्दीत होते, उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाच्या कारकिर्दीत स्मशानीवर होते का हाताच्या पंजावर होते का राष्ट्रवादीच्या घड्याळावरती होते का परत त्याच्या आधी हाताच्या पंजावरती होते, हे मला समजत नाही. आणि उद्या आता कमळवर जातात का नाही हे देखील मला माहिती नाही. म्हणून कार्यकर्त्यांना माझी विनंती असणार आहे की जे माणसं विजन घेऊन चाललेत, जे माणसं खरोखर या शहराला या ठिकाणी सुधारायचं काम करणार आहेत, आज सहा वेळाला निवडून आलेला नगरसेवक सुनील कविस्कर साहेबांच्या नेतृत्वाखाली नगराध्यक्ष आपल्याला या ठिकाणी बसवावा लागणार आहे. म्हणजे नगराध्यक्ष बसवत असताना तुमची सर्वांची जबाबदारी असणार आहे की ज्या वेळेला तुमच्या वॉर्डामध्ये, ज्या वेळेला तुमच्या गल्ली बोलामध्ये कुठलीही अडीअडचण येईल, नगरपालिकेचा एक आपण व्हॉट्सअप ग्रुप काढणार आहोत आणि त्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून कुठलीही तक्रार त्या ग्रुपवरती टाकायची, ताबडतोब तुमचा नगराध्यक्ष त्या ठिकाणी तुमच्या सेवेसाठी हजर असणार आहे. अशा प्रकारचे आपण सुविधा या ठिकाणी उद्या महाड शहराकरता आणणार आहोत. नाहीतर उद्या तुम्ही बोल उद्या तुम्ही बोलाल की बाबा आम्ही सत्ता देतोय, नाहीतर सत्ता द्याल उद्या सुतारवाडीकडे आणि तुम्हाला परवानगी घ्यायला लागेल तिकडं, म्हणून दहा किलोमीटर जवळ आहे का साठ किलोमीटर जवळ आहे ते तुम्ही सर्व जनतेने ठरवायचं. मंडळी, ज्या वेळेला आम्ही आपल्याकडे विनंती करतो त्यावेळेला ही येणारी सोन्याची संधी आहे. आता नगर विकास मंत्री आमचे, इथले स्थानिक मंत्री, इथले स्थानिक आमदार भरत शेठ, उद्या तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने हे दोन आमचे उमेदवार या ठिकाणी निवडून आले, त्यानंतर नगराध्यक्ष निवडून आले, बॉडी आमची, तर हे कुठनं घरपट्ट्या माफ करणार आहे? आता तुम्हाला मी सांगितलं दोन हजार सोळाचा पाढा वाचून दाखवला की तुमच्या मोबाईलमध्ये जरा आता तुम्ही उघडून बघा, वायफाय कनेक्शन आहे का नाही, फ्री वायफाय दिलंय, ई टॉयलेट दिलंय, परंतु चाव्या तिकडं कॅप्टननी बसला, त्याच्या चाव्या कुठे आहेत? म्हणजे ह्या ज्या काय सुविधा तुम्ही केला, आज लोकांसाठी काय आपण केला? आज इथं असणाऱ्या माझ्या आजूबाजूच्या परिसरातील लोकांना ज्या वेळेला एखादा कोणाचा दुःखाचा प्रसंग जातो त्यावेळेला त्या महाडच्या स्मशानभूमीवर जात असताना पहिल्या नाकावरती आपला रुमाल घ्यावा लागतो. आणि आजूबाजूला आता मी मी मला खरं तर आई शपथ भीती वाटत होती की सुरेश महाडकांच्या हातावरती मच्छर बसला, आता म्हटलं तो मच्छर मला येऊन चावतोय का काय, म्हणून पहिला एक मच्छर आला तुम्ही इथं शर्टावरती मारला, आता दुसरा मच्छर मी त्यांची वाट बघत होतो, पण नशिबाने तो खालीच पडला. कारण की डासाने आपण त्रस्त आहोत. ज्या वेळेला आपल्या घरामध्ये आपली लक्ष्मी येते सहा सहा साडेपाच सहाच्या दरम्यान, त्यावेळेला आपल्या दार बंद करावे लागतं. कारण की माझ्या आई वडिलांनी मला शिकवलेलं आहे की ज्या वेळेला सहा साडेसहा वाजले कुठेही आपण असलो तरी आपल्या घराचं दार आणि खिडक्या हे उघड्या पाहिजे. आणि म्हणून ती लक्ष्मी ज्या वेळेला आपल्या घरामध्ये येते त्यावेळेला डासांचंही देखील स्वागत होतं. आणि गेल्या तीन वर्षापूर्वीचा पूर हा जर का आपण आठवला आणि आत्ताची परिस्थिती आपण आठवली तर सर्वजण मोकळे श्वास घेऊन या ठिकाणी शांत झोपत असतात. मी खास करून धन्यवाद देईल आमच्या संजय मामाला. आलाय का तो? हा, संजय मामाचा जाहीर पक्षप्रवेश या ठिकाणी होतोय. मगाशी एक नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भरत शेठ गोगावले यांच्या शिवसेनेकडं आदरणीय कविस्कर साहेबांना पाठिंबा देण्याकरता म्हटले की उद्यापासून मी देखील प्रचाराला फिरणार आहे. म्हणजे निवडणुकीमध्ये उभे असणारा उमेदवार. मंडळी, ही किमया भरत शेठची. आज का हो यांच्या पाठीवर कोण नाही? आज तीस तीस चाळीस चाळीस वर्षासारखे कार्यकर्ते आज शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत, भरत शेठच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी प्रवेश करतायत. उद्या येतील, सांगतील आपल्या दारातनं आपल्या फटीतनं या ठिकाणी हजार पाचशे दोन हजार टाकतील आणि म्हणतील आम्हाला शेवटचं मतदान द्या, आम्हाला पाच वर्षाची संधी द्या. तर कुणीही तिकडं लक्ष देऊ नका. जर पैसे दिले तर घ्या, कारण की जास्त पैसे आहेत ना, आपल्या सत्तर हजार कोटीचा हिशोब घ्यायचा आहे, तर ते पैसे जास्त आहेत तर पैसे घ्या, परंतु मतदान धनुष्यबाणाला द्या. हे सर्वांनी या ठिकाणी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि येणाऱ्या कारकिर्दीमध्ये मी आपल्याला वचन देतो, भरत शेठच्या माध्यमातून जी जी कामं आपल्याला या प्रभात कॉलनी करता शक्य असतील, पप्पू शेठ तुम्ही तर आहातच, तुमच्या मागं डॉक्टर आहेत, आमच्या साळुंके सगळे अनुभव लोक तुम्ही आहात. जे जी समस्या या प्रभात कॉलनीची आहे ती ती भरत शेठच्या माध्यमातून हा विकास गोगावले आणि कविस्कर साहेब पूर्ण करून देतील याचं आश्वासन मी आपल्याला या निमित्त देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
धन्यवाद विकास शेठ. यानंतर कार्यसम्राट सन्माननीय नामदार भरत गोगावले साहेब.
जास्त वेळ घेणार नाही आम्ही, कारण बरेचसे लोकांनी आपलं सगळं मनोगत सांगितलेलं आहे. आपलं ग्रामदैवत वीरेश्वर महाराज यांच्या चरणी नतमस्तक होतो. महाडचा विघ्नहर्ता यांच्या चरणी नतमस्तक होतो. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती महाराज छत्रपती संभाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतो. मराठी मनाचे मानवेंद्र हिंदुहृदय सम्राट आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांनाही वंदन करतो. आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, महाडचे तारणहार आणि लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ, शिवसेनेचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, व्यासपीठावरील उपस्थित असलेले सर्व आदरणीय व्यासपीठ समोर बसलेले सर्व मान्यवर पत्रकार बांधव, दोन तारखेला होणारी निवडणूक दोनच दिवस आता मधले राहिलेले आहेत, उद्या आणि परवा. दोन तारखेला मंगळवारी गणरायाचा वार आहे, त्या दिवशी आपल्याला सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदान करायचं आहे. मी आपल्याला नम्रतेची विनंती करतो की आपण आता या सगळ्या मान्यवरांनी आपापलं मनोगत व्यक्त केलं, ते करत असताना की नेमकं आम्ही विजन काय घेऊन आलेलो आहे, आम्ही केलं काय, पुढं करणार आहोत काय, नक्कीच की ज्या वेळेला तुम्ही आम्हाला चार चार वेळेला निवडून दिलं, आता मंत्री झालो, मग माझी जबाबदारी काय, तसं आपल्या नगराध्यक्ष नगरसेवकांना निवडून दिल्यानंतर त्यांची जबाबदारी काय, यासाठी आपण सगळे कटिबद्ध आहोत. म्हणजे आता दिलीत ना आपण पंचवीस वर्ष काही लोकांना आपण या महाडची सत्ता दिली, आम्ही काही नाही बोललो, परंतु ठीक आहे, त्यांना काय करता आलं नाही करता आलं त्या खोलात आम्ही न जाता आम्ही काय केलं हे तुमच्या डोळ्यासमोर आहे आणि आम्ही पुढचं काय करणार आहे तेही आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे आणि आम्ही का करू शकतो, कारण आज चार वर्ष अजून आमच्याकडं आमच्या आमदारकी आहे, मंत्रिपद आहे आणि नगरविकास खातं हे आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांकडे आहे. त्यामुळे मला पूर्ण खात्री आहे की महाडसाठी जे जे मागितलं ते ते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिलं. आताच मला कळलं की इथे एक सांस्कृतिक भवन या इथे आपल्याला एक जागा आहे, तिथे पाहिजे जे आरक्षण आहे तिथं तेही करून देतो. तो माझा शब्द राहील, या प्रभाग कॉलनीवाल्यांना या नगरवाल्यांना माझा हा शब्द राहील की हे तुम्हाला एक सांस्कृतिक भवन, जसं मी जवळजवळ चार पाच सांस्कृतिक भवन आतापर्यंत बांधून दिलेली आहेत, दोघांची कामं झालेली आहेत, दोन पूर्ण आलेले आहेत, एकाचं आता उद्घाटन करायचं आहे. म्हणजे जे आम्ही बोलतो ते करतो, जे आम्हाला शक्य नाही ते आम्ही बोलणार नाही, कारण आम्हाला तुमच्या समोर यायचं आहे. आम्हाला काय साठ सत्तर किलोमीटरच्या अंतरावरती थांबायचं नाही आहे. आमचं रोज उठलो का महाडच्या एकतर आजूबाजूने किंवा शहरातला आमचा प्रवास असतो, हे कधीतरी औषध पुनवेला येतील आणि तुम्हाला सांगतील, आमचं तसं होणार नाही आहे. आणि आम्हाला बाकीच्या सगळ्यांना बाजूला करून ज्यावेळेला चार वेळेला आमदारकीला तुम्ही मला निवडून दिलेलं आहे ते आम्ही कधी विसरलेलो नाही आहे आणि विसरणार पण नाही आहे. आम्ही नेहमी सांगत आलेलो आहे. मग असे नितीन बोलला, थोडीशी आमच्याकडनं तीन एकशे मतांची पाठीपुढं झालं, हरकत नाही आहे. त्याच्या अगोदर तीन वेळेला तुम्ही लीड दिला होता मला, ते आम्ही काही विसरलेलो नाही आहे. परंतु तुम्हाला एक सांगतो, आमची पद्धत आहे, दिया उसका भी भला और नहीं दिया उसका भी भला. कारण आम्ही काम करत असताना सगळ्यांना बरोबर घेऊन जातो आणि जो काय विकास काम करतो ते विकास कामाचा लाभ हा तुम्हाला सगळ्यांना होणार आहे. ते आता पासष्ट कोटीची नळ पाणी पुरवठा योजनेचं आपण काम करतोय, हे टोटल सगळ्यांना होणार आहे. ते काय ज्यांनी मतदान दिलं तेवढ्यांनाच मिळणार आहे अशातला भाग नाही आहे. जो का आता गाळ काढला, पूरमुक्त झाला, आता पाणी येत नाही, ते सगळ्यांसाठी लाभदायक झालं.
मग तुम्ही आम्हाला सांगा, वादळ झाला, वारा झाला, हे पोल पडायचे, वायरी आपल्या खाली लटकत बसायच्या. आता अंडरग्राऊंड आम्ही एल टी लाईन टाकतोय, त्याच्यामुळे ह्या परत कधी तुम्हाला लाईट गेली, पोल पडले, तारा लटकतायत, हे कधी होणार नाही आहे, हे मी तुम्हाला आज खात्री देतो. हा माझा तुम्हाला शब्द आहे, काम सुरू करतोय आम्ही. अंडरग्राऊंड गटर लाईन केल्यानंतर हे डास बीस सगळे मुक्त व्हाल. अंडरग्राऊंड गटर लाईन पॅक पण असणार आहे, ते पाणी जाईल त्यातून. त्यानंतर जे जे तुम्हाला हवंय या महाडच्या विकासासाठी, आता नाना नानी पार त्यांना नाही करता आला म्हणून आपण नाही करायचा का? आपण आज सावित्रीच्या तीरावरती आपण तिथं करतोय. त्यानंतर जे पाण्याने धपकून धपकून जी जमीन खचून जाते तिला गॅबरिंग वॉल घेण्याचं आपण ठरवलेलं आहे. जवळजवळ शंभर सव्वाशे कोटी त्याला आपण आणतोय. महाड ते दादलीचा ब्रिज हे थोड्या दिवसात इलेक्शन झालं का आम्ही कामाला सुरुवात करतोय. गांधारीचा ब्रिज त्याचं काम चालू झालेलं आहे. एस टी यांच्या समोरचा रस्ता आम्ही टकाटक करून दिला तुम्हाला त्यावेळेला. वीरेश्वर महाराजांच्या तलावाचं सुशोभीकरणचं काम झालं, थोडंसं राहिलेलं आहे, पाच टक्के पण काम राहिलेलं नाही आहे. कोटेश्वरीचा असेल, हापूस तलावाचा असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा चौक आपण पाहिलात, कोटेश्वरीची ती कमानी आपण पाहिली, साहिल नगर सायली पार्क ना, सायली पार्कचं तिथं गार्डन आपण केलं, सायली कॉम्प्लेक्सचं. म्हणजे ज्या वेळेला तारीख गार्डन जी काय बिल्डिंग पडली त्यावेळेला एकनाथ शिंदे साहेब सकाळी पाच वाजता इथं हजर झाले. ज्या वेळेला एस टी आणि सावित्रीचा ब्रिज पडला त्यावेळेला पहिलं कोण धावत आला असेल तर एकनाथ शिंदे साहेब आले होते. ज्यावेळेला महापूर आला त्यावेळेला पूर्ण कचरा स्वच्छ करून देण्यापासून सगळं काम जर कोणी केलं असेल तर एकनाथ शिंदे साहेबांनी केलं. आज कोर्टाची इमारत आपण तिथं बांधतोय, प्रशासक भवन आपण हे बाहेर चांगलं बांधतोय. मग सांगा मला, ह्यांना आता काचेचा भिंगाचा चष्मा का काय द्यावं हे काय मला कळत नाही आहे. बोलतात दुर्बीण बघायला पाहिजे. आम्ही सांगतो ना, ह्यातलं एकही काम आता अहवाल दिलेला आहे, झालेली कामं पुढे करणार आहोत ते ह्यातले खोडावं. त्यांची जेव्हा जाहीर मिटिंग असेल काय असेल, पत्रकार बांधव इथे बघतायत, त्यांनी आमचा एक पण मुद्दा खोडावा, हे काम आणलंच नाही, हे काम झालंच नाही, मग आम्ही समजू काय येते. म्हणजे आम्ही काय सांगतोय, ही जी कामं झालेली ती सांगतोय, जो निधी आणलेला ते आम्ही सांगतोय. आम्ही जे काही नाही केलं ते आम्ही सांगणार नाही, आम्ही हे केलंय ते, कारण चुकीचं आम्ही बोलणार नाही. आम्हाला रोज तुमच्या समोर जायचं आहे. आणि म्हणून करता आज माझी विनंती आहे, वीस नगरसेवक आणि एकवीसवा आपला नगराध्यक्षपदाचा उमेदवार सुनीलजी कविस्कर आणि ह्या वार्डामध्ये आमचा निखिल असेल, आमची मुख्यदायी असेल, ह्या सगळ्यांना भरघोस मताने का निवडून द्या? हे होतकरू आहे, काम करणारे मंडळी आहेत. आपण पाहिलं की ज्या वेळेला डुकरं इकडून पळायचे, कधी पायात ते आडवं तिडवं हे सांगता येत नव्हतं. ही अंगावरती चिखल घाण कधी झटकतील आपल्या अंगावर उडल कळत नव्हतं. ते निर्मूलन करण्याचं काम जर त्यावेळेला जर कोणी केलं असेल तर ते सुनील कविस्करने केले, म्हणून त्यांचं अभिनंदन करणं तेवढंच गरजेचं आहे. आता बोलतात कुत्र्याची मोहीम हाती घेतो, चांगली बाब आहे, कारण आमची लहान मुलं शाळेतनं जाता येताना एखादा कुत्रा अंगावर आला, आज कित्येक शहरामध्ये आपण पाहतोय, त्याचं पण करूया. आणि सुनील कविस्कर, तुम्ही आणि तुमचे आपले सगळे वीस नगरसेवक यांना लागल तो निधी आम्ही देण्याचे आज तुम्हाला कटिबद्ध होतोय. आणि मला कल्पना आहे की लोकांना काय हवंय. वेळेवर चांगलं स्वच्छ सुंदर पाणी मिळालं, माझ्या महिला समाजाने असतात. शहरातनं फिरताना घाणीचं साम्राज्य दिसता कामा नये, त्याला माझे लोक समाज असतात. आज आपली ऐतिहासिक भूमी आहे, राजे शिवछत्रपती महाराजांची राजधानी गडावरती आहे, समाधीचं ठिकाण गडावरती आहे, राजांचं जिजाऊ मासाहेबांचं समाधीचं ठिकाण आहे, इथे आपल्याला चौदार तळ्याचं ठिकाण आहे. हजारो भीमसैनिक वीस मार्चला इथे येत असतात आणि आंबेडकर जयंतीला येत असतात. मग तुम्ही आम्हाला सांगा, हे शहर आम्ही व्यवस्थित करण्याचं काम जर हातात घेतलंय, त्यासाठी आम्ही तुम्हाला आमच्या या उमेदवारांना आशीर्वाद मागतोय. पाच वर्षातून एकदा तुम्ही पाच वर्षातून एकदा यांना आशीर्वाद द्या. पाच वर्ष तुमचे सेवेकरी म्हणून आम्ही सगळे मंडळी तुमच्या पाठीशी उभे राहू, हा माझा तुम्हाला शब्द आहे. म्हणजे काम, विकास हे सगळं आलं, हे आमचं कर्तव्य आहे. परंतु एखाद्यावरती प्रसंग आला, एखादा आमचा आजारी पेशंट आहे, एखाद्यावरती काही त्याच्यावरती प्रसंग आला आणि त्यावेळेला जर आम्ही उभे नाही राहिलो तर ही आमदारकी आणि ही नामदारकी काही कामाची नाही, हा मानणारा मी कार्यकर्ता आहे. आणि म्हणून आज तुम्हाला माझा शब्द आहे, विकास कामाच्या बाबत आमचा कोणी नाद करायचा नाही. आम्ही नेहमी सांगत आलेलो आहे, आम्ही चुकलो आम्ही माफी मागू, चार पावलं मागे सरकू, पण जोपर्यंत भरत शेठ चुकत नाही तोपर्यंत कोणापुढे झुकत नाही, हा आमचा शब्द आहे. कोणी किती टीका टिप्पणी करू द्यावं, त्या टीका टिप्पणीला आम्ही घाबरत नाही आहे. त्याचं कारण आहे की जर तुमची नियत आणि नीतिमत्ता चांगली असेल तर तुम्हाला कोणी हरवू शकत नाही आहे आणि तुम्हाला काही अडचण येणार नाही आहे, हा माझा तुम्हाला शब्द आहे. <clears throat> कित्येक लोकांनी देव पाण्यात बुडवून ठेवले, चौथ्या वेळेला महाडचा आमदार कोण होऊ शकत नाही आहे, कारण प्रभाकर मोरे तीन तीन वेळेला झाले बिचारे, नानासाहेब तीन वेळेला झाले, चौथ्या वेळेला नाही त्यांना होता आलं. परंतु तो अपवाद तुमच्या कृपा आशीर्वादाने, वीरेश्वरांच्या कृपा आशीर्वादाने भरत शेठने करून दाखवलं. तर माझ्या व्यासपीठावर बसलेल्या सगळ्या मान्यवरांनी, त्याचं कारण चौथ्या वेळेला पण भरत शेठ आमदार झाला, नुसता आमदार नाही झाला तर तुमच्या आशीर्वादामुळे भरत शेठ मंत्री पण झाला. आणि त्या मंत्रिपदाचा जर उपयोग लाभ जर तुम्हाला आम्ही करून नाही दिला तर त्या मंत्रिपदाला काय अर्थ नाही आहे. म्हणजे एकमेव आमदार असेल मी या महाराष्ट्रातला की मंत्रिपद दिलेलं मी अडीच वर्षाचं नाकारलं, की ज्या वेळेला शिवाजी महाराज अडचणीत आज हे दिसला तानाजी मालुसरेंना, तेव्हा त्यांनी काय सांगितलं की आम्ही वरबाप म्हणून मिरवायचं आणि आमचा राजा अडचणीत सापडलेला आहे. एखादा बोलला की आठ दिवसांनी लग्न करून मी येईल, पण इतिहास घडला नसता गेला. तो इतिहास घडवला गेला आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं, असा ज्याने आपल्या रक्ताने अमर इतिहास लिहिला गेला. त्या भूमीतला मी मावळा होतो. मंत्री आज होईल उद्या होईल हे सोडा, पण ज्यावेळेला माझा नेता जर माझा संकटात सापडलेला दिसतोय आणि आम्ही त्याचा हट्ट धरायचा, आणि म्हणून महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये भरत शेठचं नाव कोरलं गेलं की अडीच वर्षाचं मंत्रिपदचा त्याग केला आणि म्हणून आज मला पहिलं मंत्रिपद दिलं गेलं. त्याचा उपयोग ह्या गोरगरीब जनतेसाठी विचारावं माझ्या ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्यांना. आता बरेचसे लोक महाड शहरामध्ये राहायला आलेले आहेत, परंतु त्यांचं लागेबांधे अजून त्यांच्या गावाकडे आहेत, सगळे कार्यक्रम सगळे तिकडे करतात. त्यांना विचारा कोणाचा बैल मेलाय, कोणाची गाय मेले, रेडा मेलाय, म्हैस मेले, <clears throat> कोणाचे पत्रे उडालेले आहेत, कोणाचं लग्नाला अडचण आले, कोणाच्या आदिवासीची कार्य थांबलेलं आहे. ह्यावेळेला आम्ही दिसतो ते दोघं बाप बेटे दिसतो. मी नसलो तर विकास, विकास नसला तर त्याची आई. पण एकही माणूस खाली हाताने परत आलेला मला कोणीही सांगावं, त्याचा प्रायश्चित घ्यायला आम्ही तयार आहोत. म्हणजे आम्ही कोण काय देणार? तो वीरेश्वर महाराज तिथं बसलेला आहे, गणराया बसलेला आहे, आमचं काही नाही आहे. कोण तुम्ही येताना काय घेऊन आला तो, ते जाताना तुम्ही काय घेऊन जाणार आहात? पण ज्या माणसाला मदत लागल ती जर आम्ही नाही केली तर ह्या जगण्याला अर्थ नाही असं आम्ही मानणारे. म्हणजे म्हणून लोकांनी आमच्यावर प्रेम केलं, म्हणून लोकांनी चार चार वेळेला आम्हाला निवडून दिलं. उगाच लोकांनी निवडून दिलं का? विरोधकांनी पण आम्हाला मतदान केलं, तेही तुम्हाला सांगतो. कारण भरत शेठकडं विरोधक आला तरी पण त्याला मदत दिली जाते, कारण प्रसंग प्रसंगाला जो उभा राहतो तो खरा साथीदार. नाही तर तुमच्या सुखामध्ये बरेचसे नातेवाईक शोधत येतात. आता आपल्या माणसाची परिस्थिती चांगली झालेली आहे, पण त्याची जेव्हा परिस्थिती वाईट होती तेव्हा कधी विचारलंस, तेव्हा कधी फोन केलास? आणि म्हणून आम्ही सांगतो की ज्या आमच्या निवडणुकीला जे तुम्ही सगळे उभे राहतात त्यासाठी तुमच्यावरती आलेला प्रसंग मग तो कुठलाही असू द्या, पुण्याला असू द्या, ठाण्याला असू द्या, मुंबईला असू द्या, सुरतला असू द्या, बडोद्याला असू द्या, अहमदाबादला असू द्या, भरत शेठचा पहिला फोन जातो. म्हणजे असं कुठलं हॉस्पिटल नाही की तिथं भरत शेठचा फोन नाही, असा कोण पेशंट नाही की त्याला भरत शेठने ॲम्ब्युलन्स करून दिली नाही. मग काय पाहिजे तुम्हाला? जर या सगळ्या गोष्टीसाठी जर आम्ही तुम्हाला सामोरं जात असेल तर आम्ही काय तुम्हाला मागतोय? पाच वर्षातून एक फक्त आशीर्वाद माझ्या या उमेदवारांना नगराध्यक्ष पदाच्या, नगरसेवक पदाच्या. बाकी जबाबदारी आम्ही घेतले ना, बाकी जबाबदारी आम्ही घेतोय. कारण आपल्या नगरपालिकेचा शेष किती, त्यातनं पगार किती जातो, लाईट बिल किती जातं, पाणी पाणी, हे सगळं जर वजा करता विकास कामाला तेवढे पैसे उरत नाही आहेत. आणि म्हणून महाराष्ट्र शासनामध्ये जे आम्ही मंत्री म्हणून काम करतोय ते आमची जबाबदारी आहे. जर तुम्ही आम्हाला निवडून दिलं तर पहिलं प्राधान्य तुम्हालाच आम्ही देणार आहे असं म्हटलं गेलेलं आहे. पावडं नेहमी आपल्याकडे माती ओढतं, ते दुसऱ्याकडे नाही आहे. तसं या संपूर्ण मतदारसंघामध्ये दोनशे तीस ग्रामपंचायती आहेत आपल्या मतदारसंघात, साडेसातशे ते आठशे गावं वाड्या वस्त्या आहेत, तीन लाख चौऱ्याण्णव हजार मतदार आहेत, साडेतीन लाख लोकसंख्या आहे, एक नगरपालिका आहे महाडची, एक पोलादपूरची नगरपंचायत आहे आणि नव्वद किलोमीटरचं अंतर पळचील पासून ते रवाळजे ते इंदापूर पर्यंत आहे आणि आडवं अंतर आहे ते वेगळं आहे. या सगळ्याला सामोरं काम आम्ही मंडळी करतोय, लक्षात ठेवा. उगाच लोकांनी आम्हाला भरभरून मतं दिली, उगाच लोकांनी आम्हाला चार वेळेला चढत्या क्रमांकाने मतं दिली. पहिल्या वेळेला चौदा हजार, दुसऱ्या वेळेला एकवीस हजार, तिसऱ्या वेळेला एकवीस हजार चारशे पन्नास आणि पा-, चौथ्या वेळेला सव्वीस हजार दोनशे पंधरा. मग सांगा मंडळी, एवढी लोक जर आमच्यावर प्रेम करत असतील तर आमची जबाबदारी काय? मग हे सांगितलं, वस्तुस्थिती आहे, चौदा चौदा पंधरा पंधरा तास आम्ही लोक काम करतो. रात्री कधी कधी दोन आणि अडीच तीन वाजता जेवायला आम्ही काळजी करा त्यांनी सांगितलं साखर घेऊन फिरतोय, पण लोकांच्या आशा पण फिरतोय. नुसती साखर घेऊन नाही फिरत, एवढी साखर घेऊन दुसरा कोण फिरू शकत नाही आहे, पण गोरगरिबांचे आशीर्वाद तीच आमची शिदोरी आहे. आणि म्हणून भरत शेठ आज ठाम आणि ताट मानेने उभा आहे. एक तरी एव्हिडन्स दाखवा की चुकीचं आम्ही काही काम केलंय. इथे काही व्यापारी आहेत, उद्योगपती आहेत, बिल्डर आहेत, सगळे आहेत. विचारावं या सोळा वर्षामध्ये एक रुपयाचा त्रास जर कोणाला झाला असला तर व्यापाऱ्यांनी सांगावं, बिल्डरांनी सांगावं, उद्योगपतींनी सांगावं, सांगा बरी, कुठल्या डॉक्टरनी सांगावं, कुठल्या वकिलांनी सांगावं की बाबा तुमचा आम्हाला त्रास आहे म्हणून.
आणि म्हणून आम्ही ताट मानेने तुमच्या समोर फिरतो, तुम्ही लक्षात ठेवा. आम्ही आता कोणाचं काय वेगळं काढत नाही आहे. त्यांना जे काय बोलतील चालतील दोन दिवसात त्यांना उत्तर तीन तारखेच्या विजयी सभेमध्ये आपण देऊया. आणि तीन तारखेला दोन तारखेला मतदान करायचं आपल्याला. धनुष्यबाणाच्या समोरची तीन बटणं दाबायचे एका माणसाने, एका माणसाला तीन मतदान करण्याचा अधिकार आहे आणि तिन्हीचं चित्र आपलं धनुष्यबाण आहे. ज्या प्रभू रामचंद्र रायांचा धनुष्यबाण आहे ते धनुष्यबाण घेऊन आपण पुढे चाललेलो आहोत आणि त्याला धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबून हे आमच्या सगळ्या मतदार बांधव उमेदवारांना आणि नगराध्यक्षांना निवडून द्यावं ही तुम्हाला कळकळीची विनंती करतो, तुम्हाला प्रेमाची विनंती करतो. आणि जी काय कुठलीही काय समस्या असेल त्याला तीन तारखेच्या नंतर तुम्ही सांगा, त्याला सामोरं जाण्याची आमची तयारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
धन्यवाद शेठ. त्यानंतर थोडा वेळ थांबायचं, आपण एक प्रवेश आहे, आपण प्रवेश घ्यायचा आहे.